City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश संदेश रथावर भीम अनुयायांनी फुलांचा वर्षाव करत केले अभिवादन. धुळे येथील संदेशभूमीला राष्ट्रीय स्मारकाला दर्जा द्या, समस्त बौद्ध बांधवांकडून मागणी. संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती धुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश संदेश रथाच्या चोपडा शहरात पुष्पवृष्टी करून अस्थिकलश संदेश भीम अनुयायांकडून दर्शन घेण्यात आले. चोपडा येथील शासकीय विश्राम विभागाकडून अस्थिकलश संदेश रथाला सुरुवात करण्यात आली. यावेळी समस्त बौद्ध बांधवांकडून महिलांनी शुभ्र वस्त्र परिधान करून रॅलीमध्ये सहभाग घेतला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुष्पहार अर्पण करण्यात आले. या मार्गाने मेन रोड, गोल मंदिर, पंचशील नगर येथे समारोप करण्यात आला. यावेळी तालुक्यातील समस्त बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी विश्वास वाडे, प्रतिनिधी, चोपडा.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
नमो बुद्धाय, जय भीम. मी पूज्य भंते आनंद थेरो, दादर, मुंबई. आज आम्ही हा भीमरथ अस्थिकलश बाबासाहेबाची या चोपडा शहरमध्ये पोहोचलेलो आहोत. सात फेब्रुवारी रमाबाई स्मारक वरली येथून हा रथ निघाला, अस्थिकलश निघाली, चैत्यभूमीला गेला. चैत्यभूमीहून आम्ही ठाण्या ठाण्याहून हा जो रूट निघाला, आम्ही नाशिक, मालेगाव, चाळीसगाव आणि असा रूट करत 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 आज या ठिकाणी आम्ही या चोपड्यामध्ये पोहोचलो. हा अस्थिकलश आणण्याचा हेतू असा आहे की धुळे येथे संदेशभूमी हा हे बाबासाहेबांची पावन पस पदस्पावर परस स्पर्श झालेली भूमी आहे आणि त्याच्यासाठी ते आम्ही स्मारक घोषित करावं, डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकर नावाचं स्मारक घोषित करावं. ते संदेशभूमी जे आहे आजची, ते ट्रॅव्हल्स बंगलोज होते ते असं ब्रिटिश काळातले, त्या ठिकाणी बाबासाहेब आलेले होते एकोणीसशे सदतीसला. तर ते शासनाने एकोणचाळीस स्मारक घोषित केलेले आहे आणि हे स्मारक चाळीसवं स्मारक घोषित करावं घोषित करावं अशी आमची मागणी आहे. म्हणून आम्ही हे जे संचालन आहे, आमचे संदेश भूमीचे संचालक आदरणीय आनंद सैंदाने साहेब यांनी हा सखोल शोध घेतला आणि ही अस्थि ताब्यात ज्या ठिकाणी धुळेकरांच्या ताब्यात ही अस्थि होती, ज्यावेळेस बाबासाहेबांचं निधन झालं त्यावेळेस धुळेकरांचे चार जे क्रांतिकारी जे कार्यकर्ते होते त्याच्यात अण्णासाहेब लळींगकर आणि ती अस्थि भैयासाहेब म्हणजे बाबासाहेबांचे सुपुत्र यांनी सहा डिसेंबरला आपलं हे त्यांचा अंतिम संस्कार चैत्यभूमीला झालं आणि सात डिसेंबरला जी अस्थि गोळा केली त्यावेळी जे जेवढी लागली तेवढी अस्थि त्यांनी त्यांच्या तिथे ठेवली आणि बाकीची अस्थि अनेक प्रत्येक जिल्ह्याला दिली. धुळे जिल्ह्याला सुद्धा या कार्यकर्त्यांनी ही अस्थि दिलेली आहे. ती अस्थि आजपर्यंत जतन करून ठेवली होती. ते प्राध्यापक बाबा आतेकर म्हणून त्यांच्याकडे ही अस्थि होती आणि शेवट त्यांनी शोधला की चांगला इमानदार माणूस कोण आहे, कार्यकर्ता कोण आहे, तर आनंद सैंदाने हे कार्यकर्ते चांगले संदेश भूमीचा लढा लढत आहेत, ही भूमी बाबासाहेब स्मारक व्हावं याच्यासाठी प्रयत्न करीत आहे, म्हणून ही अस्थि त्यांच्याकडे सुपूर्द केलेली आहे. आज सहा सहा डिसेंबर त्यावेळेस ही आम्ही तिथे बाबासाहेबांची प्रतिमा बी ठेवलेली आहे. कार्यकर्ते सतत आमचे कार्यक्रम सुरू राहतात, श्रामणे शिबिर आहे, दीक्षाचे कार्यक्रम आहे, रविवारी दररोज बुद्धवंदन आहे, कार्यरत आहे सर्व आणि त्यांनी मान्यता दिली तुम्ही कार्य चालू ठेवा आणि ते आम्ही सर्व काही प्लॅनसुद्धा काढलेला आहे. त्या ठिकाणी मोठं स्मारक व्हावं आणि ते स्मारक म्हणजे असं का तिथे आमचे जे लोक आहे एम पी एस सीच्या परी जे स्पर्धा परीक्षाचे पोरं आहेत ते तिथे शिक्षण घेतील, एक विद्यापीठ बनणार आहे, बुद्धविहार बनणार आहे, भिक्षू निवास बनणार आहे, असा मोठा प्लॅन काढलेला आहे. फक्त आम्ही वाट पाहत आहे की शासनाने ते आमचं स्मारक संदेशभूमी हे बाबासाहेब स्मारक व्हावं ही आमची मागणी. त्याच्यासाठी आम्ही हा जो भीमरथ आहे बाबासाहेब असते ही वरली चैत्यभूमीपासून पूर्ण आमचा शेवट इथून आता आम्ही धुळे जिल्ह्यात प्रवा प्रवास करणार आहोत प्र उद्या. त्याच्यानंतर आम्ही नंदुरबार जिल्हा, नंदुरबार जिल्ह्याहून रिटर्न तेवीस तारखेला हा रथ धुळे येथे पोहोचेल आणि तेवीस तारखेला मोठी धम्म परिषद आहे, चार वाजेला कार्यक्रम सुरू होईल, तर लाखोच्या संख्येने उपस्थित होतील. आणि हा संदेश आम्ही खास करून काही लोकांना माहिती नाही, ती माहिती करण्यासाठी हा आमचा प्रवास आहे. आणि सर्वांनी दखल घेणं, चोपड्याच्या लोकांनी दखल घेणं. संध्याकाळी या ठिकाणी सभा होणार आहे, त्याच्या सर्व संबोधित केलं जाणार आहे. आणि मी एवढी माहिती दिल्यानंतर मी माझे ही दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय. जय भीम.
बुद्धाच्या शिक्षेने पावन झाली चराचर धरणी. या चराचराचा कडकडाट हो. तू दयावंत प्रभु सत्य स्वरूप परमार्थाचा तू प्रतीक, ममतेचा वात्सल्याचा भंडार जणू तू धनिक.